नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया एक वेगळ्या प्रकारची शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर मी सर्वप्रथम इथे शेवग्याच्या शेंगा चांगल्या प्रकारे सोलून घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, एक टोमॅटो चिरलेला आहे, एक कांदा चिरलेला आहे आणि एक चम्मच आलं लसूण पेस्ट सुद्धा घेतलेली आहे मी. तर चला आता आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी करायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे आणि आता ह्या शेंगा चांगल्या प्रकारे मी उकडून सुद्धा घेणार आहे. तर मी यामध्ये दोन ग्लास असं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर शेवग्याच्या शेंगा मी गॅसवरती ठेवून घेतलेले आहे आणि आता यामध्ये मी एक चम्मच हळद टाकून घेतलेली आहे आणि एक चम्मच मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि आता ह्या शेंगामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा करून घेत आहोत. तर आपण ह्या शेंगा पंधरा मिनिट चांगल्या प्रकारे उकडून घेत आहोत. तर या साईडने आपण चांगल्या प्रकारे शेंगदाणे सुद्धा भाजून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजून सुद्धा झालेले आहेत. तर इथे आपले पंधरा मिनिट झालेले आहे आणि आपल्या चांगल्या प्रकारे शेंगा सुद्धा शिजलेल्या आहे आणि आपले शेंगदाणे सुद्धा चांगल्या प्रकारे भाजून सुद्धा झालेले आहे. आणि आता आपण याचे तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे शेंगदाण्याची कूट बारीक करून घेतलेले आहोत. तर चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. भाजी बनवण्यासाठी मी सर्वप्रथम कढई चांगल्या प्रकारे तापवून घेतलेली आहे आणि आता यामध्ये मी दोन बुटलं तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये लगेचच एक चम्मच जिरं टाकून घेणार आहोत. आपलं जिरं चांगल्या प्रकारे वरती आलेलं आहे आणि लगेच मी यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि इथे आपला कांदा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आणि आता यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट सुद्धा टाकून घेऊया. आलं लसूण पेस्ट चांगल्या प्रकारे मिक्स झालेली आहे. आणि आता यामध्ये मी आणि आता यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेली आहे, एक चम्मच धनेपूड, इथे लाल तिखट वापरत आहे दोन चम्मच, एक चम्मच मसाला आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा करून घेत आहे. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ, मी शेजा मी शेंगा शिजवायच्या वेळेस एक चम्मच मीठ टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे आता मी मिठाचं प्रमाण कमी घेणार आहे.
आणि मीठ सुद्धा मी चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. मसाला शिजवण्यासाठी मी इथे अर्धा कप असं पाणी टाकून घेत आहे. तर हा मसाला मी झाकण झाकून तीन ते चार मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहे. तर आज आपण या भाजीमध्ये कोणत्याही प्रकारचं मसाल्याचं वाटण न यूज करता ही आपण ही आजची भाजी बनवणार आहोत. तर आपली इथे तीन मिनिट झालेले आहे आणि इथे आपला मसालासुद्धा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे आणि आपल्या मसाल्याला छानपैकी अशी तेल तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये शेंगदाण्याचे पूड टाकून घेऊया. तर मसाल्यामध्ये शेंगदाण्याचे पूड चांगल्या प्रकारे मिक्ससुद्धा करून घेत आहोत. तर इथे आता आपण शेंगा टाकून घेणार आहोत आणि ह्या शेंगा चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये मिक्ससुद्धा करून घेत आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या शेंगा मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झालेल्या आहेत. आणि आता ह्या शेंगा मी अगदी एकच मिनिट चांगल्या प्रकारे झाकण झाकून शिजवून सुद्धा घेणार आहे. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छानपैकी असा मसाल्यामध्ये शेंगा शिजलेला सुद्धा आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. आपण यामध्ये हवं तितकं पाणी ॲड केलेलं आहे आणि आता ह्या शेंगा आपण पाच ते सात मिनिट चांगल्या प्रकारे शिजूसुद्धा देणार आहे. तर इथे सात मिनिट झालेले आहे आणि आपल्या भाजीला चांगल्या प्रकारे कडसुद्धा आलेला आहे. आणि आता आपण यामध्ये खूप सारी अशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेत आहोत. आणि अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.